नमस्कार शेतकरी बांधवांनो, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तब्बल 2516 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे आणि येत्या 10 सप्टेंबर पासून हे अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर चला आपण या संदर्भामध्ये काय GR आहे ते सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचा GR 3 September 2024 म्हणजे आज सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेल्या 4194.68 कोटी निधीपैकी 2516.80 कोटी निधी सन 2024 आणि 25मध्ये वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. आपण आता सविस्तर माहिती पाहूया आणि त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. तर सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टर मर्यादित अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी असा एकूण 4194.68 कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार संदर्भाहीन 29 जुलै 2024 रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच 2023च्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतच्या कार्यपद्धतीचा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता जुलै पावसाळी अधिवेशन सन 2024मध्ये सन 2024 आणि 25 करता 4194.68 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या 60%च्या मर्यादेत म्हणजे 2516 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुसरून 2516.80 कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगाने शासन निर्णय हा पुढीलप्रमाणे आहे. तर शासन निर्णय सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता 2516.80 कोटी रुपये निधी या शासन निर्णयान्वये यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता याचा जो लेखाशीर्ष आहे तो खालीलप्रमाणे आहे. खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता 2516 कोटी रुपये. या ठिकाणी आराखडा आपण पाहू शकता. अर्थसहाय्य तर या शासन निर्णयान्वये वितरित 2516.80 कोटी निधीचे कोषागारातून आहरण व वितरण करण्यासाठी पुढीलप्रमाणे नियंत्रण तसेच आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेल्या निधीचा विनियोग संदर्भातील शासन निर्णयान्वये मान्य केल्यानुसार पात्र असलेल्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याकरता विहित पद्धतीने करण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. जसे जसे पात्र शेतकरी उपलब्ध होतील तसा तसा हा निधी टप्प्याटप्प्याने कोषागारातून आहारित करावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता या टप्प्यात तुम्हाला अनुदान नाही भेटलं आणि पुढल्या टप्प्यामध्ये तुम्ही पात्र आहात तर अशा शेतकऱ्यांना आता हे सुद्धा डायरेक्ट अनुदान त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.